हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार, स्वामींचा वार, मार्गशीर्ष महिन्याचा आज आहे चौथा गुरुवार. तर बहुतेक लोकांनी आज उद्यापनसुद्धा केलेलं आहे. कोणी पुढच्या म्हणजे पाचव्या गुरुवारी करणार आहे, कोणी आज करणार आहे. तर आपली इच्छा आहे आपण पाचव्या गुरुवारीसुद्धा करू शकतो. पाचवा गुरुवार पडणार आहे त्या दिवशी अमावस्या आहे, पण काही होत नाही अमावस्याने, कारण की लक्ष्मी देवीचा जन्म अमावस्येच्या दिवशीच झालेला आहे. तर आपल्याला काही घाबरायची गरज नाही, आपण पाचव्या गुरुवारीसुद्धा अमावस्येच्या दिवशीसुद्धा उद्यापन करू शकतो. तर आता इथे मी पूजेची तयारी करत आहे. पूर्ण म्हणजे काम आवरूनच मी पूजेला लागते, कारण की मग काय होतं, पूजेला जर बसलं तर अर्ध लक्ष इकडे राहतं कामाकडे आणि अर्ध लक्ष आपलं पूजेमध्ये राहतं. मग ती पूजा पण तितकी होत नाही आपली मनापासून आणि त्याचा काहीही फायदा नाही. जर त्यामध्ये आपलं लक्षच नाही लागलं तर मग ती पूजा पण करून काही फायदा होणार नाही. त्यापेक्षा मग सर्व आवरून कामं मग नंतरच पूजेला बसायचं. आणि इथे आता पूजेची तयारी चालू आहे. सर्व एका ताटामध्ये मी काढून घेते आधी का आणि सर्व एकत्रच सामान मी पूजेमध्ये घेऊन बसते, कारण की मग परत परत उठायला नको आणि मग परत परत उठायला जीवावर पण येतं. आणि एकट्टा आपण सर्व नेऊन जर ठेवलं ना तर पूजा पण व्यवस्थित आपल्याला मांडली जाते. त्यासाठी एक ताटामध्ये असं काढून घेते सर्व जे काही लागतं ते पूजेचं आणि तिथे घेऊन जाते आणि पूजेला बसते. तर इथे आता मी नांगवेलीची पानं, गजरा आणि जे डहाळे लागतात ते नारळ सर्व एकत्र मी काढून घेतलं. त्यानंतर मग आता इथे फुलं पण भरपूर प्रमाणात खराब होतात थंडीमुळे. आपण फुलं टिकण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवतो, पण त्याला मॉइश्चर पण सुटत असतं, पाणी सुटत असतं फुलांना, त्यामुळे पाण्याने पण फुलं लवकर खराब होतात. आणि फुलं पण आता महाग झालेली आहेत, थंडीमध्ये महागच होतात फुलं, कमी यायला लागतात, रोग पडतात ना फुलांवरती, त्याच्यामुळे मग फुलं महाग पण आता थंडीमध्ये होतातच. पूजेचं साहित्य सर्व काढून घेतलं. त्यानंतर मग कलशाची जी बाहेरची मांडणी आहे म्हणजे स्वस्तिक वगैरे आपण 5 बोटे कुंकवाची हळदीची ओढून घेतो, ते मी इथेच सर्व करून घेते. त्यानंतर मग तिथे बसल्या बसल्या सर्व पूजा मांडणी होतेच. तर आतली जी मांडणी आहे पाणी वगैरे ते सर्व मी इथूनच सर्व तयारी करून येते आणि तिथे गेल्यावर मग छान अशी पूजा मांडते. तर पाणी टाकून घेतलं. त्यानंतर मग पाण्यामध्ये सुपारी नाणं जे आहे ना आतली मांडणी तर ती इथूनच करून घेतलेली मी.
तर आता पूजेला मी बसले. सगळ्यात आधी आपल्याला खाली स्वस्तिक काढून घ्यायचं, त्यानंतर चौरंग किंवा मग पाट आपण ठेवू शकतो. त्यानंतर लाल कपडा तिथे अंथरायचा. तर सर्वात आधी आपल्याला दीपपूजन करून घ्यायचं. कोणतीही पूजा करताना सर्वात आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा, दिव्याची पूजा करायची, हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आणि फूल वाहून घ्यायचं. तर हे झालं दीपपूजन. त्यानंतर मग गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करायची. ती कशी, नागवेलीची जोड पानं घ्यायची, त्यावरती थोड्या अक्षता घालायच्या, त्यावरती हळदी कुंकू आणि तुम्ही मूर्तीसुद्धा ठेवू शकता इथे, कोणी सुपारी पण ठेवतं. तर सुपारीच्या स्वरूपाने आपल्याला गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करून घ्यायची. त्यांना पण हळदी कुंकू आणि फूल वाहून घ्यायचं. त्यानंतर मग आपल्याला लक्ष्मी आईची मांडणी करायची आहे. तर ती आपल्याला तर माहितीच आहे. तर लक्ष्मी आईची मांडणी करताना खाली अक्षता घालायच्या, त्यावरती थोडं हळदी कुंकू घालायचं आणि जो कलश आपल्याला मांडायचा आहे तो ठेवायचा. त्यानंतर मग नवीन वस्त्र मी म्हणजे 2 ते 3 ड्रेस मी आता आणलेलेच आहे. तर प्रत्येक गुरुवारी एक एक नवीन ड्रेस मी आईला घातलेला. तर आज आहे ब्ल्यू कलरचा, तर ब्ल्यू कलरचा मी ड्रेस आईला घातला. त्यानंतर मग मंगळसूत्र जे काही दागदागिने आपल्याला घालायचे तर ते आधी घालून घ्यायचे, कारण की मग काय होतं, जो मुकुट आपण लावला ना त्यानंतर व्यवस्थित ते दागिने घालता पण येत नाही आणि व्यवस्थित ते दिसतसुद्धा नाही. त्यानंतर मग जे डहाळे आपण आणलेले आहे 5 झाडाचे, तर ते आपल्याला ठेवायचे व्यवस्थित. त्यानंतर मग नारळाला मी मुकुट लावून घेतलेला. हा माझा म्हणजे सर्वात पहिला मुकुट आहे, तर याचीच पूजा मी आधी करायची. तर त्यानंतर मग 2 आता नवीन आणलेले आहेत मी. तर हा सर्वात आधीचा मुकुट आहे, तर तो मी टाकून नाही दिलेला, मी तो वापरते सुद्धा कधी कधी. त्यानंतर मग माझ्याकडे ना महालक्ष्मीचा एक शिक्का होता, तर तो सुद्धा इथे मी स्थापन करणार आहे. जोड व पानं घेतले नागवेलीचे, त्यावरती थोडेसे अक्षता टाकल्या, हळदी कुंकू आणि जो चांदीचा शिक्का आहे ना लक्ष्मी मातेचा, तर तो इथे मी स्थापन करणार आहे. तर तुम्ही इथे श्रीयंत्रसुद्धा ठेवू शकता किंवा मग कवड्यासुद्धा ठेवू शकता. महालक्ष्मीला कवड्यासुद्धा आवडतात आणि श्रीयंत्र हे महालक्ष्मी आईचं आणि भगवान विष्णूंचं आसन आहे, तर ते आपल्या घरामध्ये आपण देवाऱ्यामध्येच ठेवतोच. तर अशा प्रकारे माझी साधी सिंपल पूजा आहे. तर एवढीच मी पूजा मांडणी करत असते. तर मी अजून यामध्ये काय करायला पाहिजे होतं, माझ्याच्यानं काय राहिलं, तर ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. तर इथे आता पूजा मांडणी सर्व झालेले आहे. तर त्यानंतर आपल्याला देवी आईची ओटी भरायची असते. कोणी कोणी काय करतं, 5 गुरुवार जर पडले किंवा मग 4 पडले तर चारही गुरुवारी ओटी आपण भरू शकतो किंवा मग एकच ओटी आपण भरायची असते. एक ज्याला जसं जमलं तेव्हा ते ओटी भरत असतात. तर इथे मी देवी आईची ओटी पण भरलेली आहे.
तर इथे आता सर्व पूजा मांडणी जी आहे ती माझी करून झालेली. त्यानंतर मग लक्ष्मी आईला हळदी कुंकू लावून आपल्या कपाळाला सुद्धा हळदी कुंकू लावायचं. त्यानंतर मग मी जप केला. तर तो जप कोणता? महालक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र आपल्याला 16-16 वेळा म्हणायचं आहे. तुम्हाला जर जमलं तर तुम्ही एक एक माळसुद्धा घेऊ शकता. त्यानंतरची सेवा म्हणजे जे पुस्तक असतं ना महालक्ष्मीचं आपलं, तर त्यातली कथा वाचायची. त्यानंतर मागच्या पानावरती लक्ष्मी अष्टक दिलेलं असतं, ते वाचायचं आपल्याला. त्यानंतर भरपूर त्यामध्ये मंत्र स्तोत्र दिलेले असतात, तर तेही वाचले तरी चालतं. त्यानंतर मग 16 वेळा किंवा मग तुम्ही एक वेळासुद्धा श्रीसुक्ताचं पठण करू शकता. तर एवढी सेवा महालक्ष्मी आईची गुरुवारची असते. तर इथे आता मी केंद्रामध्ये आले स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. तसं तर मी गुरुवारी येतेच इथे केंद्रामध्ये आणि तुम्ही पण स्वामींचं दर्शन करून घ्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवे करिवा.